हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. कुकीवरती मास्टर बेडमध्ये एसीत झोपायला आलेली आहे. खाली खूप गरम होतं ना, तर मी तिला आवाज दिला होता, तर ती बरोबर येऊन झोपते वरती. आणि इतकी शांत झोपते ना, अजिबात तिचा त्रासच नाही आहे कसलाच. फक्त तिला थंड हवं असतं. आणि जर आपण दरवाजा बंद करून जर झोपलेलो असलो तर ती बाहेर दरवाजाजवळ येऊन बसते आणि माहीत नाही होत मग मला बाहेर येऊन बसलेली, म्हणून मी तिला अगोदरच आतमध्ये घेत असते. तर मस्त झोपते एकदम थंड हवेला. माझं बाळ आहे. काय बाळा?
तेव्हा मी लहान असायचे तेव्हा तेव्हा ही दरवाजा उघडा असायचा, ती पळत पळत आहे ना हे म- माझ्यापाशी यायची ना, अशी अशी करायची,
हो, मला आज पण उठवायला आली होती झोपेतून सकाळी.
मला अशी करायची या उठ ना.
पप्पांनी दरवाजा उघडला होता ना, मी मी झोपलेली होते माऊ, आणि लगेच आली वरती, मला असं पायाने उठवत होती.
हं? मला अशी आई तेव्हा तेव्हा कशी मी तेव्हा झोपले होते तेव्हा ती कशी आली होती ना.
हम्म, तुझ्या इथं लागलंय बाळा काहीतरी पेनाचं. आणि तुला मी त्यावेळेस मी तिला म्हटलं जा माऊला उठवून आण, त्यावेळेस कशी आली तुला उठवायला ना?
काय लागले पेन असं नाहीये, ते डार्क कंपाऊंड खाल्लेलं थोडं.
मग हा का?
ते खूप लाड करायची माझ्यावर, आता थोडीच करते ना तुझी
हम्म. कोण करते ना बाळा,
ती आता येतच नाही वरती.
येते, तूच नसते इथं, तू आजीकडे असते ना.
मी तर झोपले ना तर मी तर ती येईनाच. मी खाली असले तर तो बोलवती कुकीला उठवायला, मी नाही उठले तर कुकी मग केवढी घाबरते.
हम्म, ती मला आज सकाळी खूप छान उठवायला आलती बाळा, इतकं भारी उठवायला येतं ना. तर सकाळी सकाळी खूप यावंसं वाटतं आपल्याजवळ.
तेव्हा तो कॅक्टस घेतला होता ना, कुकी आणि कॅक्टस माझ्या याडवणी करायची.
हम्म. हम्म.
जास्त कॅक्टस मग आपली कुकी. लई हुशार आहे आपली कुकी,
हम्म, हुशार बाळ आहे आपलं.
मस्त हुशार आहे. हो
हम्म.
किती छान झोप
तिला खूप आवडते एसीत झोपायला कुकीला.
मग ओढतच नाही,
नाही, तिचा त्रासच नाही देत बाळा ती. तिला थंड लागलं ना ती त्रासच नाही देत.
गरम असलं तर त्रास होतो.
हो, तिच्या अंगावर किती केस आहेत ना, मग तिला खूप गरम होतं ना बाळा. आपल्याला जसं गरम होतं तसं तिला पण गरम होतं ना. हं? बाहेर किती हिट आहे, ऐक नाही.
हम्म बघ तिला तसं गरम होतं केसानी, तसं ना तिला गरम होतं.
हम्म.
आपल्याला कसं होतं क आपण ना आपण मोठे कपडे घातले तर केवढं गरम होतं ना, बरोबर.
हो, होतं ना.
तुझी मेहंदी मेहंदी खूप छान दिसते बाळा तुझी.
हे आहे चालली.
हो जाते ना मग आता दोन तीन दिवस झाले.
हे किती छान, हे चांगलं आहे.
हम्म.
हे झालं.
हम्म. एक मा बॅक साईडने दाखव ना दोन्ही पण. वाव, खूप बाळा खूप छान दिसते.
कुकीच्या हातावर मेहंदी काढायची, कुकीच्या हात हातावर मेहंदी काढायची.
कुकीच्या काढून
हे नट नटवायचं तिला.
नटूबाई करू ना कुकीची नटूबाई. कसं झोपलंय शांत. मला पण झोप आली आता, मी झोपणार आहे. हां, तू कर तुझा अभ्यास.
This is the abacus work.
Okay, कर तुझं वर्क तू. हां,
आणि
तू डब्बावरती घेऊन आले डार्क कंपाऊंडचा चमचा
इथं पहिलीच आहे,
होता का? खाल्ला का मग?
संपवलं नाही, संपवलं नाही,
हां, नाही संपवलं,
नाही.
थोडंच खाल्लं का? भूक लागली आता? तुला कंटाळा आला असेल तर राहू दे ना.
व्हिडिओ कसते
हो, कंटाळा आला असेल तर राहू दे ना, झोप थोडंसं.
झोपू.
हो राहू दे संध्याकाळी.
उद्या उद्या मी श्रावणी पैसे करू का?
हो प्रॅक्टिस कर संध्याकाळी.
औरंगाबादला औरंगाबादला
हो हो चालतंय.
नाही,
चल पटकन दे ठेवून, आपण झोपू थोडंसं.
नको, मला नाही आली.
जाऊ दे.
मी थोड्या वेळ बसते नाही.
बरं बस, तुला काही प्रॉब्लेम नाही. मी झोपू का?
हो आई झोप.
Okay bye.
Bye. तू कुठे चालली आहे काय?
झोपायला चालले, बाय
काय बाय म्हणायला तू?
बाय. मग झोपी गेल्यावर मग बायच.
काय तू कुठे चालली आहे का बाय करून?
नाही, मी बायच म्हणत असते.
That's why. Okay.
आज काळ्या मसाल्याची मठाची डाळीची आमटी, आमरस, पोळी आणि कुरडई पापड असा मेनू केलाय मस्त. आणि सगळे सोबत एकत्र जेवायला बसणार आहोत.
हात धुवून येते ना परत. आता धुतले.
दिव्याच्या आत्याने काश्मीरवरून बरंच काय काय आणलंय. तर ही मिठाई आहे, बेकरी, काहीतरी बेकरी प्रोडक्ट दिसते.
आणि हा एक प्रकार आणलाय, काय काय माहिती, नाव वगैरे काहीच नाही त्याच्यावर, मिठाई असेल काहीतरी वेगळी. आणि सरांसाठी हा आणलाय परफ्यूम, माझ्यासाठी आणली ही स्लिंग काश्मीरी वर्क असलेली. आणि दुर्वासाठी खूप छान असं जर्किन आणलंय, तर ती तिकडेच आहे, अजून घालून फिरतीये, ती काय आलेली नाही माझ्याकडे. ताईंनी काश्मीरवरून ही एक मिठाई आणलेली आहे, अगदी नारळासारखी दिसते, नाव काय माहीत नाही मला हिचं, असं वाटतं की खोबरंच असावं, पण मिठाई आहे ही. खोबऱ्याच्या वाट्यांसारखा त्याला शेप दिलेला आहे आणि पूर्ण सॉफ्ट अशी मिठाई आहे. आणि हे प्युअर काश्मीरी केशर हे पण आणलंय ताईंनी. काल होतं जागरण आणि आमच्या घरी जागरणानिमित्त ही सुंदर अशी रांगोळी काढण्यात आलेली होती खंडेरायाची. या आहे घरामध्ये माझ्या पडलेल्या थम्सअपच्या आणि स्प्राईटच्या बॉटल्स, आणि याच्यापासून मला आहे ना स्पायरल असं हँगिंग प्लांटर करायचं आहे. आणि ते कसं करणार आहे हे पहा, ही रिंग आहे माझ्याकडे, ह्या रिंगच्या मदतीने करणार आहे. ही पण वेस्ट अशी रिंग आहे, म्हणजे जो फेविकॉलचा फर्निचरच्या वेळेस फेविकॉलचा जो मोठा डब्बा होता ना, तो डब्बा मी त्या डब्याची ही रिंग काढून घेतली होती, तर त्याचा यूज करणार आहे मी आज. आणि हे बॉटलच्या साहाय्याने प्लांटर्स बनवणार आहे, तर करणार आहे काम सुरू. आता ठरवलेलं नाही. आज मी दोन तीन मायक्रोनचे हँगरसुद्धा तयार केले आणि दोन तीन कुंड्यांमध्ये झाडं पण लावलेत, कारण बरेचसे झाडं आता या उन्हाळ्यामध्ये जळायला लागलेत, तर नवे झाडे मी त्याच्यामध्ये लावली आहेत. आता काय माहिती उन्हाळ्यामध्ये ती तग धरतायत की नाही धरतायत, पण लावली आहेत, शक्य तेवढी काळजी घेणार आहे. आणि याचं आता सुंदर असं हँगिंग करणार आहे. आणि हे पहा, हे पूर्ण बॉटलचं जे आर्ट मी केलेलं होतं हँगिंगचं, तर ते इतकं सुंदर झालेलं आहे, खूप छान दिसतंय. आणि इथं वरती लावलेलं आहे मी. सरांची पण मला या कामामध्ये खूप मदत झाली, कारण एकटीला शक्य नव्हतं बॉटल पण धरणं, वरती पण ते लावणं, तर सरांनी मला मदत केली लावण्यासाठी. आणि खूप छान असं हे हँगर तयार झालेलं आहे झाडांचं. आणि वरच्या गॅलरीमध्ये पण आता एक अजून तयार करणार आहे मी, कारण हे इतकं ॲट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतंय, तर अजून मला करण्याचा मोह झाला आहे. तर जसा वेळ मिळेल, आता तर सुट्टीच आहे मे महिन्याची, जसा वेळ मिळेल तसं मी करणार आहे. आणि थोडीशी तब्येत बिघडली माझी पण, थंड पाणी आणि ए सी, परत बाहेर ऊन, इतकं काही हे झालं आहे, पूर्ण घसा पॅक झाला आहे माझा, मला बोलता पण येत नाही आहे. आणि त्यातल्या त्यात हे दोन चार दिवस लग्न होतं, तर सारखी धावपळ चालू होती.
त्याच्यामुळे थोडासा थकवा पण आहे. तर माझं हे हँगर कसं झालं मला नक्की कळवा, कमेंट करा व्हिडिओला आणि लाईक करा.